या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. अकोल्यातील तेल्हारा तहसील कार्यालयात कार्यरत असणारे तहसीलदार शिलानंद तेलगोटे यांनी व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवत आपलं जीवन संपवलेलं आहे. आपल्या पत्नीच्या छळाला कंटाळून त्यांनी ही आत्महत्या केली आहे. आपल्या पत्नीनं मानसिक आर्थिक छळ केला असं त्यांनी सुसाईड नोटमध्ये सुद्धा लिहून ठेवलं होतं. शिलानंद तेलगोटे यांनी तेल्हारा एमआयडीसी परिसरात गळफास घेऊन आत्महत्या केली. पत्नीच्या भावाला स्वतःच्या नावावर त्यांनी कर्ज काढून दिल्यानंतर त्याचे हप्ते भरण्यास पत्नीच्या भावानं नकार दिल्यावर संपूर्ण कर्जाचा बोजा हा शिलानंद यांच्यावर आला. त्यामुळे आर्थिक तणाव तसंच पत्नीकडून त्रास यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. मृत्यूनंतर आपली संपूर्ण संपत्ती आपल्या मुलांच्या नावे त्यांनी केली असून माझ्या पत्नीला माझा चेहराही दाखवू नका असंही त्यांनी या सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलेलं आहे. या नोटच्या आधारे पोलिसांनी आता तपास सुरू केलाय. सोमवारी मुस्लिम बांधवांनी ईद उत्साहात साजरा केली. नाशिकमध्येही मुस्लिम बांधवांनी एकमेकांना भेटून शुभेच्छा देत ईद साजरी केली आहे. रमजानमधील उपवास संपल्यानंतर रमजान ईदमुळे सर्वत्र जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं. ईदगाह मैदानावर नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव एकत्रित आले होते. प्रार्थना केल्यानंतर त्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळेस हिंदू मुस्लिम एकत्रितपणे नांदू देत अशी प्रार्थना त्यांनी केली. सातपूरच्या भवानी मातेच्या यात्रेत गणेश जड यांनी चक्क बारा गाड्या ओढलेल्या आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशीच सातपूर येथील भवानी मातेच्या यात्रेत बारा गाड्या ओढण्याची ही पारंपरिक प्रथा आहे. मारुती मंदिर, वेताळ बाबा मंदिर तसंच पुरातन भवानी माता मंदिरामध्ये अर्ध नटनारेश्वर याच्या वेशामध्ये त्यांनी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. शेतकऱ्यांना कर्जमाफीतून मुक्त करा असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. कर्जबाजारीपणामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करतायत असं म्हणत माध्यमांशी बोलताना त्यांनी शेतकरी कर्जमाफीविषयी आपली प्रतिक्रिया दिली. वारुळवाडी गावच्या हद्दीमध्ये चंद्रिका कुमार मोहतो, वय वर्षे तीस, राहणार वारुळवाडी, हा भागेश्वर मंदिर इथे जात असताना त्याच्या जवळ दोन मुलं आली आणि त्यांनी तंबाखू आहे का असं विचारलं.
हे विचारत असतानाच त्यांनी नाही असं उत्तर दिलं. त्याच वेळेस दुसऱ्या मुलानं त्यांच्या गळ्यातलं सोन्याचं लॉकेट खेचून दोघांनी तिथून पळ काढला होता. मोहतो यांनी नारायणगाव पोलीस स्थानकात याबाबत तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी आरोपींना आता ताब्यात घेतलाय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.